रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग सेहेचाळीसावा. करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे. कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साच अंगी. अतिशया अंती लाभ किंवा घात, फळ देते चित्त बीजा ऐसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी. देवाची पूजा करणे असेल तर ती मनोभावाने करावी व तीच उत्तम पूजा होय. लौकिक गंध, पुष्प, धूप, दीप, वस्त्र, प्रावरण, नाना वाद्ये ह्यांची काय गरज आहे? बरे, बाह्योपचारा वाचून केलेली पूजा लोकांना कळत नसली तरी ज्याला कळणे आवश्यक आहे त्याला म्हणजे देवाला कळतेच, कारण त्याला पूजकाच्या मनातील भाव कळत असतो. कोणत्याही फलाचे तेच कारण खरे असते की जे स्वरूपतः सत्य असते. भक्ती स्वरूपतः खरी असेल तरच ती देवाच्या आवडीला कारण होते. चित्तामध्ये जसे बीज असेल त्याप्रमाणे ते फळ देत असते. चित्तामध्ये सद्वासनारूपी बीजाचा अधिकपणा असेल तर त्यामुळे लाभही अधिक होतो आणि असद्वासनारूपी बीजाचा अधिकपणा असेल तर हानी देखील मोठीच होते. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या भजनाने देवाला व आपल्याला समाधान होईल असे भजनच भवसागराच्या पैलतीराला पोहोचवीत असते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.